आव्हान दिलंय, काय कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
नार्को टेस्ट व्हायला पाहिजे, एकदा तरी व्हायला पाहिजे. धनंजय मुंडेच्या पण व्हायला पाहिजे आणि सगळ्यांच्या व्हायला पाहिजे, माझ्या पण व्हायला पाहिजे. आणि जसे धनंजय मुंडेंनी म्हटलेलं आहे की जरांगे भाऊचा व्हायला पाहिजे, तो जरांगे भाऊ पण तयार आहे ना.
तुम्ही तयार आहात का?
मी पण तयार आहे. मी तर अगोदरपासून, मी तीन वर्षापासून मीडियावरती ओरडते, माझ्या नार्को टेस्ट करा, धनंजय मुंडेच्या पण करा. पण धनंजय मुंडे जे नार्को टेस्टची मागणी करताय ना, ते ना वेळ कोणाची नसते, वेळ एकदा आपल्यासमोर असते. आज मुझे झूठे केसों में फंसाने की कोशिश करी, भगीरथ बिहानी जैसे के मर्डर केस में मेरे को फंसाने की कोशिश करी. आज सगळी गोष्टी धनंजय मुंडेवरती येते, सगळी गोष्टी धनंजय मुंडेवरती येते. आज वेळ कोणाची नसते. धनंजय मुंडे लक्षात ठेवा, ज्याच्या कोणी नाही त्याचा देव असते. आणि आज हे देवानी दाखवलेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला, ते करतील नार्को टेस्ट?
काय करायला पाहिजे, हे माध्यमातून तुम्हाला आवाज उचलला पाहिजे. करा करा करा. त्यांची दोघांची मागणी आहे ना.
नाही, जरांगे पाटलांनी तर आज तर दिलं, त्यांनी अर्ज दिलाय कलेक्टर ऑफिसला.
जरांगे पण भाऊ पण ऐका ना, हा जरांगे भाऊ पण तयार आहे, धनंजय मुंडे पण तयार आहे, तो करा ना, कोणाची वाट बघतोय? करा नार्को टेस्ट, काय प्रॉब्लेम आहे? आणि माझ्या पण करा की धनंजय मुंडेने माझ्यासोबत काय काय कटकारस्थान रचले, कधी आमचे लग्न झाला, वाल्मिक कराडनी माझ्यासोबत मारहाण केली, मला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकला, माझी बहिणीला जेलमध्ये टाकला. अरे किती अन्याय अत्याचार करणार तुम्ही, किती खालची पातळीवर जाऊन अन्याय अत्याचार करताय स्वतःची बायकोवर. आणि आज जरांगे भाऊनी, मी आज बघितला ते व्हिडिओ, जरांगे भाऊनी ते दादा गरुडची जे रिकॉर्डिंग सुनली है उन्होंने, तो उसमें मेरे पती ने बोला है की ते ड्रायव्हर नाही आहे, ते तिचा नवरा आहे. अरे स्वतःची बायकोच्या बद्दल तुम्ही इतका घाण बोलताय. आणि कधी तुम्ही बीबी दान केली आपले कोणाच्या ड्रायव्हरला? कोणत्या ड्रायव्हरला तू आपली बीबी दान केली धनंजय मुंडे? कोणत्या ड्रायव्हरला तू दान केलेला आहे? मला विचारायचं आहे या गोष्टी.
चालेल, येस. अ, कशासाठी आलात तुम्ही आणि काय जी याचिका दाखल केली नेमकं त्यात काय म्हटलं?
नाही, याचिका नाही आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्याचं कारण जे आहे, स्थानिक निवडणूक जे आहे, स्वराज्य शक्ती सेना जे माझा पक्ष आहे, दीड वर्ष अगोदर आपला रजिस्ट्रेशन झालेला आहे. आणि हे जे येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये स्वराज्य शक्ती सेना नवीन जे कार्यकर्ता की गेले तीन तीन पिढीपासून कार्यकर्ते कार्यकर्ते आहे आणि एकाच घरामध्ये राष्ट्रवादीच्या नवरा राष्ट्रवादीतून आहे, तो बायको जे आहे बीजेपी कडून आहे, अशी खेडी मांडलेली आहे. आणि मतलब आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, नगरपालिका सदस्य सगळे एकच घरामध्ये आहे. मतलब पूर्ण घरचे लोक जे आहे आणि जे कार्यकर्ते जे लोक आहे फक्त सतरंजा उचलण्याच्या आणि झेंडे उचलण्याच्या काम करत आहे. आणि ते कार्यकर्त्यांना पण त्यांचे बुढे बुढे आई वडिलांना पण जेलमध्ये टाकण्याच्या हे राजकारणी, प्रस्थापित राजकारणी लोक काम करतात. हे अन्यायाला तोंड देण्यासाठी मी आज स्वराज्य शक्ती सेनेच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांना मी आवाहन करते की तुम्ही कार्यकर्ता नाही, आता नेता व्हा. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका लढण्यासाठी स्वराज्य शक्ती सेनामध्ये प्रवेश करा आणि लढा.
जरी मी एक महिला असताना मी निवडणुकीमध्ये उतरू शकते, पक्ष काढू शकते आणि Maharashtra ची पहिली अशी महिला आहे मी ज्यांनी आज पंचेचाळीस वर्षाची वयामध्ये पक्ष काढलेला. तो लोक येऊन फक्त लढू शकत नाही, हारणा जिंकणं ते वेगळी गोष्ट आहे, पण लढणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी मी लढत आहे.
तुम्ही राज्यभरात उभा करताय उमेदवार?
राज्यभरात नाही, पण मराठवाडा में जितके होऊ शकते तितके जिल्ह्यामध्ये आज अचानक निवडणूक लागली आहे, कोणालाही न करता. जनवरी जनवरी मीडियावरती काय येत होता, जनवरीमध्ये आहे, जनवरीमध्ये आहे, पण अचानक अनाउन्समेंट केली की दहा तारखेपासून अचानक लागली. आम्ही तर झोपून उठलोय तर आम्हाला कळलं की अरे आचारसंहिता लागली. तो अचानक लागलीमुळे फक्त परभणी, लातूर, बीडमध्ये बी पण नाही झाली आहे, परभणी, लातूर आणि हे तिसरं आहे संभाजीनगर.
परळी बीड जे तुमचं सासर आहे त्या ठिकाणी देखील तुम्ही उमेदवार उभे करणार,
शंभर टक्के फुल ताकदीने तिथे लढणार आहे, तिथे माझा पूर्ण लक्ष तिथे राहणार आहे, सभा पण घेणार आहे.
सभा पण घेणार आहे.
परलीमध्ये माझी सभा असणार आहे परलीमध्ये.
सध्या किती उमेदवार वगैरे अटॅच झालेत वगैरे काही?
सध्या कमीत कमी पंचवीस तीस झालेले आहे आणि दहा तारखेनंतर आपल्याला कळेल की किती उमेदवार आपल्या पक्षातून उभे राहणार आहे.